काँग्रेसचे वायनाड आणि रायबरेली या दोन लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार rahul gandhi narendra modi यांच्यावर टप्प्याटप्प्याने वेगवेगळे आरोप करताना दिसतायत. त्यांनी नुकत्याच केलेल्या आरोपात गेल्या 2-3 दिवसांपासून नरेंद्र मोदींनी फक्त चमच्यांनाच इंटरव्ह्यू दिले असा आरोप केलाय. त्यामुळे अर्थातच नरेंद्र मोदींचे इंटरव्ह्यू स्वतः त्यांनी त्या मुलाखतीमध्ये केलेल्या वक्तव्यांपेक्षाही rahul gandhiंनी केलेल्या टीकेमुळे अधिक चर्चेत ठरलेत. मग नरेंद्र मोदींनी दिलेले 70 इंटरव्ह्यू हे सगळेच चमचोवाले इंटरव्ह्यू आहेत का? ते असतील तर ज्यांनी ते इंटरव्ह्यू घेतले त्यांना आपण नरेंद्र मोदींचे चमचे आहोत हे मान्य आहे का? आणि त्याही पलीकडे जाऊन त्यांच्या मान्यतेपेक्षा वास्तव्यात ते चमचे आहेत का, असे एकापाठोपाठ एक सवाल समोर येताना दिसतायत. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. वास्तविक नरेंद्र मोदींनी आतापर्यंत 70च्या आसपास मुलाखती दिल्या, सुमारे 180 जाहीर सभा केल्या, साधारण 60च्या आसपास वेगवेगळी संमेलनं केली आणि ते कन्याकुमारीच्या विवेकानंद रॉकवर ध्यानधारणेसाठी निघून गेले. परंतु rahul gandhiंची चमचोवाला इंटरव्ह्यू ही टीका संकल्पना देशाच्या वातावरणात जशीच्या तशीच राहिली. निवडणूक सुरू झाल्यापासून नरेंद्र मोदींनी ज्यांना इंटरव्ह्यू दिले त्या वर्तमानपत्र आणि न्यूज चॅनल त्यांची नुसती नावं जरी पाहिली तरी बरेच खुलासे होऊ शकतात. नरेंद्र मोदींनी लोकमत, सकाळ, जागरण, भास्कर, हिंदुस्तान टाइम्स मोठ्या वृत्तपत्र समूहांना मुलाखती दिल्या आहेत. ABP, Republic, Times Now, Aaj Tak, News Nation, NDTV आदी न्यूज चॅनल्स, NI, PTI, INSच्या वृत्तसंस्थांनाही मुलाखती दिल्या आहेत. बंगाल, ओडिशा आणि दक्षिण भारतातल्या राज्यांमध्ये काही वृत्तपत्रांचा आणि न्यूज चॅनलचा नरेंद्र मोदींनी आपल्या मुलाखतीच्या मालिकेमध्ये आवर्जून समावेश केलाय. तो त्यांच्या स्ट्रॅटेजीचा भाग होता. पण हे सगळे rahul gandhiंच्या नरेंद्र मोदी का चमचोवाला इंटरव्ह्यू याच टीकेच्या चष्म्यातून पाहिलं तर वर उल्लेख केलेले आणि उल्लेख न केलेले सगळेच इंटरव्ह्यू हे चमच्यांनी घेतलेत असं त्यांना म्हणायचंय का, हा सवाल उपस्थित होतोय. वर उल्लेख केलेल्या वृत्तसमूहाचे आणि न्यूज चॅनलचे मालक आणि त्यांच्यातले पत्रकार यांच्या नावाचा थोडा जरी आढावा घेतला तरी ते मोदींचे चमचे आहेत का, की नरेंद्र मोदींच्या भारतीय जनता पार्टीचे ते विरोधक आहेत, हे सहज लक्षात येईल. लोकमत वृत्तसमूहाचे मालक दर्डा हे मुळात rahul gandhi प्रतिनिधित्व करत असलेल्या काँग्रेसचे नेते आहेत. ते माजी खासदार होते, माजी मंत्री होते. दर्डांवर कोळसा घोटाळ्याचा आरोप आहे.
सकाळ वृत्त समूहाचे मालक पवार आहेत, जे नरेंद्र मोदी बरोबर व्यक्तिगत संबंध राखून आहेत, पण आपण त्यांच्या राजकीय विरोधात आहोत असं ते वारंवार सांगतात. पवार कायमच भ्रष्टाचाराच्या आरोपात घेरलेले असतात. ते काहीही असलं तरी लोकमत आणि सकाळ ही दोन्ही वृत्तपत्र नरेंद्र मोदींच्या राजकीय तत्वज्ञानाच्या विरोधातली वर्तमानपत्र आहेत. भास्कर आणि जागरण हे दोन परस्पर स्पर्धक वृत्तसमूह मोदींची बाजू आणि मोदींचा विरोध हे आपापल्या स्ट्रॅटेजीनुसार करतात. बाकी सगळे न्यूज चॅनल्स आपापल्या सोयीनुसार आपापली धोरणं ठरवतात. यातला अगदी NDTV जरी आज गौतम अदानी यांनी जास्त शेअर घेऊन विकत घेतला असला तरी त्यांची मूळ पॉलिटिकल अलाइनमेंट ही मोदी विरोधातलीच आहे. हा इतिहास फार जुना नाहीये. मोदींनी मुलाखती दिलेल्या दक्षिण न्यूज चॅनल आणि वृत्तपत्र यांची पॉलिटिकल अलाइनमेंट बिलकुलच भाजपशी संलग्न नाही. त्यांच्या भूमिका 2014 नंतर थोड्याफार बदलल्या असल्या तरी त्यांचा पॉलिटिकल अलाइनमेंटचा जुना इतिहास पुसता येणार नाही. त्यामुळे राहुल गांधींनी नरेंद्र मोदींच्या कुठल्याही इंटरव्ह्यूला चमचोवाला इंटरव्ह्यू असं म्हटलं असलं तरी प्रत्यक्षात नरेंद्र मोदींचे कुठलेच इंटरव्ह्यू चमच्यांनी घेतले नसल्याचं स्पष्ट होतं. आता इतकी सगळी भूमिका मांडूनही जर खुद्द त्या वृत्तसमूहाच्या मालकांना, त्यांच्या पत्रकारांना आणि न्यूज चॅनलच्या मालक आणि पत्रकारांना आपण नरेंद्र मोदींचे चमचे आहोत हे मान्य असेल तर त्यावर अन्य कुठलीच भूमिका मांडायचं कारण नाही. पण त्यांना ते मान्य नसेल तर त्यांनी उघडपणे आपल्या वृत्तपत्रामधून किंवा आपल्या न्यूज चॅनलमधून राहुल गांधींच्या आरोपाला उत्तर द्यायला काहीच हरकत नाही. पण त्यांची तशी उत्तरं दिल्याचा हवाला फारसा कुठे दिसला नाही किंवा त्यांच्या उत्तरांचा गवगवाही झाला नाही. दस्तूर खुद्द राहुल गांधींना वेगवेगळ्या न्यूज चॅनल आणि वर्तमानपत्रांनी मुलाखतीसाठी विचारलं होतं. अशा काही बातम्या वृत्तपत्रांमधून छापूनही आल्या, पण त्यात फक्त राहुल गांधींनी एकच इंटरव्ह्यू दिला असंही छापून आलं. उलट आम्हीच नरेंद्र मोदींना जाहीर डिबेटचं आव्हान दिलंय, ते अद्याप त्यांनी स्वीकारलं नाही असं उत्तर काँग्रेसकडून आलं. वास्तविक नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांची अमेरिकन अध्यक्षांच्या निवडणुकीतल्या डिबेटनुसार डिबेट व्हावी असा प्रस्ताव दोन न्यायाधीश मदन बी लोकूर, BM Shah आणि एक माजी संपादक म्हणजेच N Ram यांनी मांडला होता. तो मूळचा काँग्रेसचा प्रस्ताव सकृत दर्शनी तरी नव्हता, पण तरी देखील भाजपनं राहुल गांधींच्या तोडीस ठरेल असा एक नेता त्यांच्याशी डिबेट करायला नेमला होता. भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष अभिनव प्रकाश हे त्यांचं नाव आहे, परंतु राहुल गांधींनी त्यांच्याशी डिबेट केल्याची कुठलीही बातमी माध्यमातून आली नाहीये. अशा स्थितीत स्वतः इंटरव्ह्यू द्यायचे नाहीत, दिलाच तर एखाद्या दुसराच इंटरव्ह्यू द्यायचा आणि नरेंद्र मोदींच्या इंटरव्ह्यूला मात्र चमचोवाला इंटरव्ह्यू म्हणायचं. राहुल गांधीच्या या रणनीतीचं उत्तर मात्र 4 जूनला मिळेल एवढं खरं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.